सोमेश्वर भानुदास गोरे अवघ्या 32 वर्षाचा तरुण, पोलीस उपनिरीक्षक होण्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी झटणारा एक जिद्दी प्रशिक्षणार्थी. बीड जिल्ह्यातील धोंडराई गावचा हा तरुण महिनाभरापूर्वीच महाराष्ट्र पोलीस अकादमीच्या कठोर प्रशिक्षणात दाखल झाला होता. पण 17 मार्चच्या त्या दुपारी पोलीस अकॅदमीच्या दक्षिण वसतिगृहातल्या खोली क्रमांक 155 मध्ये एक हृदयविद्रक घटना घडली, ज्याने संपूर्ण अकॅदमी हालून गेली. नमस्कार, मी शशांक आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. तो दिवस नेहमीसारखाच सुरू झाला. सोमेश्वर आणि त्याच्या स्क्वॉडच्या इतर प्रशिक्षणार्थीसाठी एक विशेष नियोजन होतं, उंटवाडी येथील बालसुधारगृहाला भेट देणं. 15 क्रमांकच्या स्क्वॉडसह 13 आणि 14 क्रमांकच्या स्क्वॉडमधील प्रशिक्षणार्थी त्या भेटीला गेले. सकाळपासूनच वातावरणात एक वेगळा जोश होता. प्रत्येक प्रशिक्षणार्थी त्या भेटीचा उद्देश समजून घेत होता. 1:45 वाजेच्या सुमारास ही भेट आटोपल्यानंतर पोलीस नाईक चंद्रकांत पांडुरंग घेरे यांनी सर्व प्रशिक्षणार्थीला वसतिगृहात सोडलं. वातावरण शांत होतं. प्रत्येकजण आपापल्या खोल्यांमध्ये गेला. त्यानंतर दुपारी 3:30 वाजता स्क्वॉड फॉलिंगची वेळ झाली. सर्व प्रशिक्षणार्थी नियोजन ठिकाणी हजर झाले, पण सोमेश्वर मात्र तिथे नव्हता. त्याच्या अनुपस्थितीची नोंद घेण्यात आली आणि स्क्वॉड कॉर्पोरल भारत नागरे यांनी पोलीस नाईक घेरे यांना याबाबत कळवलं. काही क्षण संभ्रमात गेले. तो कुठे गेला असेल या प्रश्नाने सर्वांच्या मनात गोंधळ निर्माण केला. मग त्याचा शोध घेण्यासाठी स्क्वॉड मार्च सुरू झाला. अखेर दक्षिण वसतिगृहातील खोली क्रमांक 155 गाठली गेली. खोली आतून बंद होती. कोणतीही हालचाल जाणवत नव्हती. खिडकीतून आत डोकावून पाहिलं तर क्षणभर सगळं जग थांबल्यासारखं वाटलं. सोमेश्वरने गळफास घेतला होता. एक प्रशिक्षणार्थी, सशक्त आणि जिद्दी पोलीस उपनिरीक्षक होण्याच्या स्वप्नांनी भरलेला हा तरुण आता शांत, निश्चल पडला होता. घटनेची माहिती मिळताच गंगापूर पोलीस घटनास्थळी दाखल झाली. खोलीचा दरवाजा तोडून आत प्रवेश केला गेला. हळूहळू सोमेश्वरचा मृतदेह खाली उतरवण्यात आला. सगळ्यांच्या डोळ्यांसमोर तो चेहरा होता. काही दिवसांपूर्वी प्रशिक्षणात पूर्ण जोरात धडपडणारा आता मात्र एक वेगळ्या शांततेत विलीन झालेला आहे. शवविच्छेदनात मृतदेह सायंकाळी शासकीय जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला. प्राथमिक तपासणीनंतर गंगापूर पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली. पण यामागचं खरं कारण काय? मानसिक तणाव, कौटुंबिक समस्या की प्रशिक्षणाच्या दडपणाने आलेली निराशा? हे प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत. त्याच्या या आकस्मिक जाण्याने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. बीडमधील त्याच्या आई-वडिलांना ही बातमी कळताच घरात आक्रोश उडाला. दोन भावंडासह आवक झाली. तो मुलगा एक दिवस पोलीस वर्दीत देशसेवा करेल, तो अचानक असा कसा निघून गेला हा प्रश्न त्याच्या कुटुंबियाला नव्हे तर संपूर्ण अकॅदमीला पडला होता. या घटनेने महाराष्ट्र पोलीस अकॅदमीमध्ये एक अस्वस्थता, शांतता पसरली. काही काळी जोशात असलेला प्रशिक्षणार्थी आता एका वेगळ्याच विचारसरणीत अडकलेला आहे. पोलीस प्रशिक्षण कठीण असतं, पण त्यासोबतच मानसिक आरोग्याचंही रक्षण तितकंच महत्त्वाचं असतं. सोमेश्वर गोरे याच्या आत्महत्येच्या या घटनेमुळे एक मोठा प्रश्न उभा राहिला आहे. काहीतरी चुकतंय का? आणि जर चुकत असेल तर ते सुधारायला वेळ लागणार आहे का? सोमेश्वरने हा पाऊल का उचलला असेल?
त्यामागचं कारण काय असेल हे त्याच्या परिवारासोबतच आज संपूर्ण महाराष्ट्राला जाणून घ्यायचं आहे. तुम्हाला संपूर्ण घटनेबद्दल काय वाटतंय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. धन्यवाद.